जबरदस्तीचे लग्न भाग 28. दिवाळी जवळ आलेली होती. त्यामुळे नंदिनीने 2 दिवस कॉलेजमधून सुट्टी घेऊन घरची सर्व साफसफाई काढलेली होती. पूनमही होती सोबतीला. मंगलाबाईला पायांचा त्रास असल्याने तिने त्यांना काही करू दिले नाही. घरचा कोपरानकोपरा स्वच्छ करून सर्व वस्तू नीट लावल्या होत्या. दरवाजांचे आणि खिडकींचे पडदे बदलून नवीन पडदे लावलेले होते. तिने घराचा अगदी कायापालट केलेला होता. मंगलाबाईला खूप कौतुक वाटत होतं तिचे. नाही म्हटले तरी तिला हे सर्व करायची सवय नव्हती. तिचे माहेरचे घर जरा मोठे असल्याने सर्व साफसफाई करायला बाई राहत होती. सुमित्रा तशीही या सर्वांची आवडती होती आणि नंदिनीकडून करून घेण्याचा प्रयत्न केला तरी नंदिनी काही तिचं ऐकायला गरीब गाय नव्हती. तसंही राधेश्यामरावांनी तिला हे सर्व कधी करूच दिले नाही. पण इथे आल्यामुळं तिला हे सर्व करावं लागलं याची मंगलाबाईंना खंत वाटत होती. मनातच त्या स्वतःला गिल्टी फील करत होत्या. म्हणून त्यांना तिला हे सर्व करू द्यायचे नव्हते. पण ती ऐकायला तयार नाही म्हटल्यावर त्यांनीही तिच्यासमोर हार मानलेली होती. तशीही नंदिनी स्वतःचं काही खरं करण्यात आणि स्वतःचा मुद्दा पटवण्यात पटाईतच होती म्हणा. आज दिवाळीचा दिवस होता. राजचं घर अगदी झमझमत होतं. आज नंदिनीने सर्वीकडे दिव्यांची आरास उजळलेली होती. पूनमने घराबाहेर छानशी रांगोळी काढली. सागर म्हणाला, पूनम नीट पकडून धर खुर्ची, मी पडलो तर तुला सोडणार नाही मी. सागर मंगलाबाईंनी सांगितल्याप्रमाणे घरातील सर्व दरवाजांना झेंडूचे हार लावत होता. पण एका दरवाजाला हार लावायला त्याच्या बडबडीमुळं त्याला अर्धा तास तरी लागत होता. आणि इकडे त्याच्यासोबत मदत करायला आलेली पूनम मात्र फार वैतागून गेलेली होती. पूनम म्हणाले, सागर तू लवकर खाली उतर खुर्चीच्या, मी लावते दरवाजाला हार. आतापर्यंत माझे सर्व दरवाजाला हार लावून झालेले असते, तू बडबड केली नसतीस तर. सागर म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? माझ्यापेक्षा जास्त स्पीडने हार लावले असते का? माझ्या कानाला तरी येतेस का तू एवढ्या उंच दरवाजाला हार लावायला? चुपचाप खुर्ची पकड नीट आणि let me concentration on my work. Poonam म्हणाली, let me concentration on my work म्हणे. हार कमी लावतोय आणि बडबड जास्त करतोयस तू. तुझ्यापेक्षा जास्त स्पीडने तर माझे हार लावून झाले असते. उगाच तुला मदत करायला आले मी. हात दुखायला लागलेत माझे खुर्ची पकडून पकडून. सागर म्हणाला, जास्त बडबड करू नकोस पुणे, तुझ्यापेक्षा मोठा आहे मी, समजलं ना? माझं तू ऐकायला हवं ना की तुझं मी? म्हणून गप्प बस आणि नीट खुर्ची पकडून ठेव. सागर बडबड करतच पुन्हा हार लावू लागला होता. अखेर खूप वेळाने त्यांचे हार लावणे संपले आणि इकडे पूनमने मोठं दिव्य पार पाडलं असं त्याला वाटत होतं.
नंदनीने यावेळेस मोठ्या उत्साहाने लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली होती, कारण तिकडं घरी तिला हे सर्व करायला मिळत नव्हते. बाकी सर्व काम नंदनी करत असली तरी लक्ष्मीपूजनाची सर्व तयारी सुमित्रा स्वतःच करत होती. त्याचं कारण म्हणजे सुमित्रा तिला अपशकुनी मानत होती. या बाबतीतील राधेश्यामरावांचंही ती ऐकायला तयार नाही राहत होती. दिवाळीच्या दिवशी आईबाबांमध्ये आणि घरांमध्ये वाद नको म्हणून नंदनी राधेश्यामरावांना गप्प बसायला लावत होती. तसंही पूजा कोणीही केली तरी काय फरक पडणार होता, कारण देव तर त्या सर्वांचाच आहे ना, जो मनापासून त्याची आराधना करतो असं तिला वाटत होते. तशी सुमित्राला उत्तर द्यायला ती कमी नव्हती, पण दिवाळीच्या दिवशी घरी शांतता असावी म्हणून ती त्या दिवशी तिचं शांततेने ऐकत होती. पण आज इथे तर मंगलाबाईने स्वतःचं तिला पूजेचे सर्व सूत्र सोपवून दिलेले होते. काय हवं काय नको, कुठं काय करायचं असतं एवढं फक्त त्या तिला सांगत होत्या. मंगलाबाईने सांगितल्याप्रमाणे नंदनीने खूप छान लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली होती. ती स्वतःही आज छान तयार झालेली होती. चापून चुपून नेसलेली हिरवी गर्द पैठणी, त्यावर थोडंफार लग्नातील दागिने, चेहऱ्यावरील तिचा नेहमीचा साधा पण चेहऱ्याला सूट होईल असा मेकअप, केसांना पुढं थोडे वळण पाडून ते पिनांमध्ये टाकून मागचे मोकळे केलेले केस, त्यात तिची नाकातली नथ तिच्या सौंदर्यात आणखीनच भर पाडत होती. नंदनी लक्ष्मीपूजनासाठी तयार झालेली होती. राज तर आजही तिला पाहून किनब्लॉट झालेला होता. पण आज लक्ष्मीपूजन होते आणि आज ती सकाळपासून कामात होती, त्यामुळे त्याला आज तिला छेडायचेच नव्हते. म्हणून त्याने मोठ्या कठीणाईने कसा तरी स्वतःच्या हृदयाला आवर घातला आणि निमूटपणे बाकीच्या कामांवर लक्ष केंद्रित करू लागला. मंगलाबाईच्या सांगण्यानुसार राज आणि नंदनीने जोडीने लक्ष्मीपूजन करत आरती केली होती. पूनमने सर्वांना प्रसाद वाटला आणि आता फटाक्यांच्या अतिबाजीस सुरुवात झाली होती. राज म्हणाला, जास्त फटाके फोडायचे नाहीत, मला तुझ्या मागच्या वर्षींसारख्या बाजूच्या घरांच्या कंप्लेंट यायला नको, म्हणजे समजलं ना तुला? राजने आधी सागरला वॉर्निंग दिलेली होती, नाहीतर सागरचे फटाके म्हणजे आजूबाजूच्या सर्व घरांना कानदुखी आणि डोकेदुखी होती. सागर म्हणाला, दादाश्री, मग मी सोहमच्या घरी जाऊ का फटाके फोडायला? त्याच्या घरात पटांगण मोठं आहे, इथे मग माझ्या फटाक्यांचा कोणाला काही त्रासही होणार नाही. काय म्हणालास? तो पुढं बोलतच होता की राजच्या त्याच्याकडे असलेला लूक बघून सागरने तोंडातील शब्द परत माघारी फिरवले. नको, इथेच फटाके फोडतो ना मी, किती छान जागा आहे ना इथे फटाके फोडायला. आता तर इथेच फटाके फोडेल मी, बघच तू. त्याचा लूक पाहून सागरने आपले शब्द बदलवले. पूनम सागरच्या बदललेला पवित्रता पाहून ओठ दाबून हसू लागले.
सागरने तिच्याकडे रागीट कटाक्ष टाकला, पण तिने लक्ष दिलेच नाही. सागरने तिच्याकडे दुर्लक्ष करत आपले लक्ष फटाक्यांवर केंद्रित केले होते. त्यांची आणि पूनमची फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. त्यांच्या सोबतीला शेजारची नीताही होती. मंगलाबाई या सर्वात आवड नसल्याने त्या त्यांना लवकर आत यायचं सांगून घरात निघून गेल्या होत्या. पूनम म्हणाली, वहिनी ये ना गं, आपण फटाके फोडूया ना. सागर आणि पूनम दोघेही तिला फटाके फोडण्यासाठी बोलवत होते. नंदनी म्हणाली, नको ना सागर, मला भीती वाटते फटाक्यांची, तुम्ही फोडा, मी इथूनच एन्जॉय करते. मग त्यांनीही तिला जास्त फोर्स केलाच नाही. पूनम, सागर आणि नीता मस्त फटाके फोडत एन्जॉय करत होते. राज आणि नंदनी एका जागेवरच उभे राहून त्यांना बघत होते. फटाके ते फोडत होते, पण इकडे नंदनीचा चेहरा बघण्यालायक होत होता. एखादा फटाका लावल्यावर तिचं घाबरून डोळे बंद करत होती आणि फटाका फुटण्याचा आवाज आल्यावर घट्ट राजचा हात पकडत होती. असाच फटाक्यांचा मोठा आवाज झाला आणि नंदनीने डोळे बंद करून राजचा दंड घट्ट पकडून ठेवला होता. राजला तिचे हसू येत होते. एवढी फटाक्यांना घाबरत होती, पण तरी ती आत जायला तयारच नव्हती. राज म्हणाला, नंदनी. राज तिच्या घाबऱ्या घुबऱ्या चेहऱ्यांकडे पाहत बोलला. अजून तिने त्याला घट्ट पकडलेलेच होते. नंदनी म्हणाली, हम्म. राज म्हणाला, तू मला अशीच घट्ट पकडून राहशील तर मला स्वतःच्या भावनांवर कंट्रोल ठेवणे कठीण होऊन जाईल. तसंही आज मला तू तुझ्या सौंदर्याने पुरतं घायाळ करत आहेस, पण आज दिवाळी आहे ना, आणि आज मला तसंही ना काही. तो पुढं बोलतच होता की नंदनी म्हणाली, राज. ती झटकन डोळे मोठे करून त्याच्यापासून बाजूला झाली. तो मुश्किलपणे हसत तिच्याकडे बघत होता. तुला खरंच जराही लाज शरम नाही वाटत का रे राज? कुठेही सुरू होतोस. राज म्हणाला, आता तू एवढी सुंदर दिसलीस म्हटल्यावर त्यात माझी काय चूक आहे? स्वतःच्या मनाला आवर घातला तरी हे वेडं मन आवरत नाही, काय करू? त्याच्या आवाजात मुश्किलपणा होताच. नंदनी म्हणाली, राज खरंच तू म्हणजे. तिला काय बोलायचं सुचेना. ती काही न बोलताच बाजूला त्याच्यापासून थोडी दूर जाऊन उभी राहिली होती. पण त्याने तिची स्तुतीही केली हे तिच्या लक्षात येताच तिचे गोरेगाल क्षणात लाल झाले होते. पण त्याने तिची आणखीन छेड काढलीच नाही. तो तेथेच उभा राहून गालात हसत होता. नीता म्हणाली, राज ये ना, आपण फटाके फोडूया ना. नीताने त्याला फटाके फोडण्यासाठी आवाज दिला होता. तसे त्याचे लक्ष नीताकडे गेले. पण इकडे नंदनीच्या भुवया मात्र आकसल्यास. तिला नीता आताही आवडत नव्हती. राज म्हणाला, नको नीता, मला फटाके फोडायला आवडत नाही, तू फोड ना. राज बोलला तसा इकडं नंदनीच्या आकसलेल्या भुवया पुन्हा सैल झाल्या.
नीता म्हणाली, असे कसे आवडत नाही? आधी तर आवडायचे ना? किती फटाके फोडायचास तू, माहीत आहे का? काका किती रागवायचे तुझ्यावर, तरी तुझे फटाके फोडणे थांबायचेच नाहीत बाबा. आता एक तरी फटाका तू फोडायला हवा ना. राज प्लीज ये ना. ठीक आहे, पण एकच फोडेल मी. ती एवढी विनवणी करत होती पाहून तोही नाईलाजाने फटाके फोडायला तिथे गेला होता. आणि तिकडे तो गेल्याने नंदनीचा चेहरा लालेलाल झालेला होता. पण यावेळेस लाजेने नाही तर रागाने. नाही म्हणता म्हणता राजने बरेच फटाके फोडले. नीताने तर तिने आणलेले सर्व फटाके राजकडे सोपवून दिले आणि आता ती मस्त राज फोडत असलेल्या फटाक्यांचा आनंद घेत होती. थोड्या वेळाने राजने नंदनी उभी असलेल्या जागेवर नजर टाकली तर नंदनी तिथे नव्हतीच. तिला तसंही फटाक्यांची भीती वाटत असल्याने ती आत गेली असेल असे त्याला वाटत होते. थोडा वेळ झाला तसा त्याने सागर आणि पूनमला आवरते घेऊन आत यायला सांगितलं. तोही घरात निघून गेला. सागर आणि पूनमची तू तू मे मे चालतच जेवण उरकले. आज सणांचा सर्व स्वयंपाक नंदनीने बनवल्याने मंगलाबाईने तिचे विशेष कौतुक केले होते. राजनेही कधी नव्हे ते तिच्या जेवणाची स्तुती केली, पण नंदनीने त्याच्याकडे पाहिलेले नाही. राज म्हणाला, आजचा दिवस खूप छान गेला ना? राज रूममध्ये आल्यावर नंदनीशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण ती गप्पपणे आज घातलेल्या साडींची आणि त्याने सध्याच काढलेल्या कुर्ता पजाम्याची घडी घालत होती. जरा जास्तच आवडून घडी घालत होती, जणू ती रागात असावी. राजला तिचं काय बिनसलं तेच कळेना. राज म्हणाला, पुरणपोळ्या छान झाल्या होत्या. तो पुन्हा काहीतरी बोलायच्या निमित्ताने बोलला, पण ती गप्पच. तिने घडी केलेली साडी आणि कुर्ता पजामा कपाटात ठेवला आणि कपाट लावून मागे वळली तर मागेच उभा असलेल्या राजला जाऊन धडकली. पण ती त्याला काहीच न बोलता त्याच्या बाजूने जात होती की राजने तिला हात धरून जवळ ओढले. राज म्हणाला, नंदनी काय झालं? नंदनी म्हणाले, कुठं काय झालं? नंदनी त्याचा सैल झालेला हात सोडून जात होती की राजने त्याचा पकडलेला हात आणखीन घट्ट केला. राज म्हणाला, मग बोलत का नाहीस तू माझ्यासोबत? नंदनी म्हणाली, मी कशाला बोलायला हवे? जाऊन त्या निर्लज्ज चिपकूपालीशी बोल ना. राज म्हणाला, व्हाट? कोणाशी बोलू? राज गोंधळून बोलला, कारण त्याला नंदनीने नीताचे निर्लज्ज चिपकू पाल म्हणून केलेले नामकरण माहीतच कुठे होते. नंदनी म्हणाली, त्याच निर्लज्ज चिपकू पालीशी जिच्यासोबत तू मगाशी मोठ्या हसत हसत फटाके फोडत होतास ना.
राज म्हणाला, मगाशी मी फटाके, तू विचार करत बोलत होता. अगं नंदनी, मी फटाके नीतासोबत फोडत होतो. तू म्हणतेस त्या कोणत्याही पालीसोबत नाही. तो तिला सांगत होता की एक एक मिनिट नंदिनी, तुला जेलस होतंय का? आता त्याच्या लक्षात आले तसे त्याने गालात हसत विचारले. नंदनी म्हणाली, नाही, मी का जळू? राज म्हणाला, नंदनी आता खोटं बोलू नकोस. तुझ्या डोळ्यात साफ दिसते आणि आता तूच बोललीस ना, म्हणजे तुला माझे तिच्यासोबत फटाके फोडायला जाणे आवडले नाही ना? याचा अर्थ हाच होतो की तुला जेलस होतोय. राज त्याच्या गालातील हसू वाढतच बोलत होता. नंदनी म्हणाली, नाही, असं काही नाही. बस मला ती आवडत नाही. ती सतत पालीसारखी तुझ्या मागे पुढं करत असते ना, म्हणून. तुझं लग्न झालं हेही तिला कळत नाही. एवढी निर्लज्ज मुलगी तर मी अजूनही बघितलेली नाही आहे. आणि तूही तिला मागे पुढं करू देतोस. तिला एक कळत नाही, पण तुला तर कळतं ना तुझं लग्न झालंय ते, की तुलाही आवडतं तिचं तुझ्या असं मागे पुढं फिरणं? आता चिडायला आली होती. तिच्यातील असा पॉझिटिव्हपणा राज पहिल्यांदा बघत होता. त्याला तिचे हसायला येत होते. त्याने तर कधी नीताविषयी असा विचारही केलेला नव्हता. पण तिचं ऐकून त्याला तिला चिडवायचं कारण भेटलेलं होतं. राज म्हणाला, पण तशी छान आहे ना ती? मला सूट झाली असती नाही? त्याचं ऐकून तर ती अजूनच चिडली होती. नंदनी म्हणाली, हो का? मग करायचं होतं ना तिच्याशी लग्न, माझ्याशी का केलंस? छान सासर माहेर जवळच झालं असतं, तुलाही जाता येता आलं असतं आणि तिलाही. नंदनी रागाला आलेली होती. राज म्हणाला, हो ग, पण आधी माझ्या ते लक्षातच नाही आलं ते, नाहीतर मी तिच्याशी धागा सेट केला असता. पण आता काय फायदा? राजला तिची खेचण्यात आणखीनच मज्जा येत होती. नंदनी म्हणाले, हो का? मग आता ही वेळ नाही झाली ना? देते मी तुला डिवोर्स, मग तू खुशाल. ती बोलतच होती की नंदनी, त्याचा आवाज चढला तशी ती दचकली. राज म्हणाला, कुठली गोष्ट कुठेही नेतेस का? कशाचं काही नसताना कुठलीही गोष्ट मध्येच आणते. नीताशी लग्न करायचं असतं तर तुझ्या प्रेमासाठी तेवढा रडला असतो का मी? समजलं का? तो रागात बोलला आणि सरळ बेडजवळ जाऊन त्यावर पडला. नंदनी क्षणभर घाबरलीच त्याला, पण तिची चूकही तिला लगेच लक्षात आली. तिने डिवोर्स मागितल्यावर मागे त्याला किती त्रास झाला असेल याची तिला जाणीवच नव्हती. त्यात त्याने तर डिवोर्स पेपर साईन केले होते. तेव्हा होणाऱ्या यातना तर केवळ त्यालाच माहिती होत्या. आणि तिने आता पुन्हा डिवोर्सचा विषय काढून त्याला त्या त्रासांची आठवण करून दिली होती.
पुन्हा तिच्यासोबत डिवोर्सचा तर तो विचारही सहन करू शकत नव्हता. ती दबकतच त्याच्याजवळ आली आणि बेडवर पडली. राज दुसऱ्या कडेवर झोपलेला होता. नंदिनी म्हणाली, I am sorry Raj. ती त्याला मागून बिलगत त्याच्या गालांवर गाल घासत बोलत होती. तो काहीच बोलला नाही. राज, सॉरी ना. तू म्हणतोय तशी मी मंदच आहे खरंच. मला नाही कळत कधी कधी काय बोलायचं ते. बोलून जाते आणि मग पश्चाताप करत बसते मी. सॉरी ना. नंदिनी तिचा हात त्यांच्या छातीवर फिरवत बोलत होती. राजने तिच्या छातींवर फिरवणारा हात काढून टाकला, पण तिने तो पुन्हा त्याच्या अंगावर टाकत त्याच्या छातीवर फिरू लागली. राज म्हणाला, नंदिनी मला झोपू दे ना. नंदिनी म्हणाली, मग मी कुठं नको झोपू म्हणले तुला? आधी माझे सॉरी एक्सेप्ट कर, मग झोप ना. राज म्हणाला, नंदिनी प्लीज. राज तिच्या अंगावरचा हात काढत नंदिनी म्हणाली, राज प्लीज ना. नंदिनी पुन्हा त्याच्या अंगावर हात टाकत म्हणाली. राज म्हणाला, असं 3-4दा झालं. ओके, केलं मी सॉरी एक्सेप्ट, आता मला झोपू दे ना. राज अखेर वैतागून बोलत होता. नंदिनी म्हणाली, असं नाही, माझ्याकडे पाहून बोल ना. ती त्याच्या खांद्याला धरून त्याला स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करत बोलली. अखेर महाप्रयत्नाने तिने त्याला स्वतःकडे वळवलेच आणि तिच्या या लाडीक कृत्यामुळं त्याचा राग क्षणात छूमंतर झाला होता. सॉरी. तो तिच्याकडे वळल्यावर ती पुन्हा बोलली. राज म्हणाला, पण आपल्यातला आता हा आलेला डिवोर्स हा शब्द शेवटचा असेल. यापुढं तो आपल्यात यायला नको. ओके? नंदिनी म्हणाली, ओके, पुन्हा नाही बोलणार मी. तसे राजने तिला कवेत घेतले. तिचे केस कुरवाडत आणि गप्पा करत कधी झोप लागली ते दोघांनाही कळलंच नाही. दिवाळी होऊन 3 दिवस झालेले होते. हे 3 दिवस अगदी आनंदात गेले होते. सागरही घरी आला होता. त्याच्या मस्तीने त्याने अगदी घर दणाणून सोडलेले होते. थोडे दिवस आणखीन थांबला तर काय होईल राज? तो इथेही अभ्यास करतो ना तो. मान्य आहे तो थोडा मस्तीखोर आहे, पण तेवढंच मेहनतीही आहे. त्याला इच्छा आहे इथे राहायची, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायची, तर राहू दे ना थोडे दिवस. नंदिनी रूममध्ये ऑफिसची तयारी करत असलेल्या राजला बोलत होती. राज म्हणाला, सध्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करण्यापेक्षा त्याचा अभ्यास महत्त्वाचा आहे नंदिनी. आणि मी त्याच्या अभ्यासाच्या बाबतीत कोणताही कोणाचाही ऐकणार नाही आहे. तो इथे किती आणि कसा अभ्यास करतो हे मला माहीत आहे, म्हणून त्याचे इथे न राहणेच बरे आहे. राज वाच लावत बोलत होता. नंदिनी म्हणाली, मी सांगतो ना राज, तो येथेही. नंदिनी बोलत होती की. राज म्हणाला, तुला सांगितलं ना नंदिनी, मला त्याच्या अभ्यासाच्या बाबतीत कोणताही काहीच ऐकायचं नाही आहे म्हणून. राज काही शब्दांवर जोर देत बोलत होता. नंदिनीने सुस्कारा टाकला. त्याला त्यासाठी समजावून काही फायदा नव्हता, कारण तो बाकी सर्व ऐकून घेईल, पण सागर आणि पूनमच्या अभ्यासाच्या बाबतीतील काहीही ऐकत नाही एवढं तर तिला आत्तापर्यंत कळलंच होतं.
मंगलाबाई म्हणाली, नीट जा सागर, पोचल्यावर राजला कॉल कर. मंगलाबाईला एक एक सूचना त्याचे कपडे बॅगमध्ये पॅक करत होती. मंगलाबाई म्हणाली, अगं बाई, दिवाळीच्या फराळांचं काही दिलंच नाही मी यात. सागर, तू काय करतोय, काय भरत आहे त्यात? मी दिवाळीचं आणते बांधून. मंगलाबाईला बोलत किचनमध्ये गेल्या. नंदनी सागरच्या रूममध्ये आली. सागर म्हणाला, काय बोलला वहिनी दादा? सागरने नंदनीला बघताच उत्सुकतेने विचारले. नंदनी म्हणाली, सध्या तुझा अभ्यास महत्त्वाचा आहे सागर, आणि तुला माहीत आहे ना तुमच्या अभ्यासाबाबतीतील तू किती सिरियस आहे ते. सागर म्हणाला, हम्म. सागर चेहरा पाडून त्याचा सामान भरत होता. त्याचा चेहरा बांधून नंदनीला वाईटच वाटलं. नंदनी म्हणाली, सागर, तुलाही माहीत आहे ना तुझा इथे अभ्यास होत नाही ते. तू स्वतः हे मान्य करतोस ना? फक्त एक्झाम होईपर्यंतच, एक्झामनंतर तू घरी आल्यावर तुला तो कसा हॉस्टेलला पाठवतो ते बघतेच मी. मग महिना झाल्याशिवाय मी तुला पाठवू देणार नाही त्याला बघ. पण सागर, सध्या पेपरवर कॉन्सन्ट्रेशन कर. हे सेमिस्टर किती महत्त्वाचे आहे माहीत आहे ना तुला? सागर म्हणाला, हो वहिनी, मला कळतंय, दादाचं पण बरोबरच आहे. सागर खूप समजूतदारपणे बोलत होता. काही वेळाने तो सर्वांना बाय करून हॉस्टेलला निघून गेला. तो जाताना मंगलाबाईने खूप मुश्किलीने आपले अश्रू थोपवून धरलेले होते. पूनम म्हणाली, मी खूप मस्त आहे वहिनी. आताच why not सिटीला टच झालोय आम्ही. इथल्या रिसॉर्टला निघालोय. तू, आई, दादा सर्व कसे आहेत? पूनम तिच्या टूरला आली होती. नंदनी म्हणाली, आम्ही पण छान आहे. पूनम, कधी पोचलीस तू? कॉलही नाही केलास तू. तुला सांगितलं होतं ना तिथे पोचल्यानंतर लगेच कॉल कर म्हणून. पूनम म्हणाली, सॉरी वहिनी, पण इथे नेटवर्कच नव्हतं, नाहीतर मी पोचल्या पोचल्या आधी दादाला कॉल करणार होते. आता कुठं नेटवर्क मिळालंय, मी कॉल करणारच होते की तुझा कॉल आला. नंदनी म्हणाली, बरं झालं आता तरी तुझा कॉल लागलाय ते, नाहीतर तुझ्या दादाने बोलून बोलून माझे आणि आईचे कान खाल्ले असते तुझा कॉल लागत नव्हता म्हणून. नंदनीने हसत सांगितले. पूनम म्हणाली, सॉरी वहिनी. पूनम बारीक आवाजात बोलत होती. नंदनी म्हणाली, अगं वेडे, सॉरी काय त्यात, नेटवर्क नव्हतं त्यात तुझी थोडी चूक आहे. पूनम म्हणाली, दादा कुठं आहे वहिनी, त्याला दे ना फोन. नंदनी म्हणाली, अगं तो तर आता ऑफिसला असेल, मी सांगते त्याला तुला कॉल करायला. पूनम म्हणाली, नको वहिनी, मी करते त्याला कॉल. आई कुठं आहे? नंदनी म्हणाली, आई पण मेसवर गेल्या, आल्या नाहीत अजून. मी एकटी बोर झाले इकडं, कधी कॉलेज सुरू होतंय असं झालं मला. दिवाळीच्या सुट्ट्या लांबतच चालल्यात ना. पूनम म्हणाली, तू माझ्याच कॉलेजवर लेक्चरर हवी होतीस वहिनी. आपण आता सोबतच टूरला आलो असतो मग किती मजा आली असती ना मग. दादालाही टेन्शन नसतं तू माझ्यासोबत आहेस म्हणून. नंदनी म्हणाली, मग तर त्याने नक्कीच जाऊ दिलं नसतं.
पूनम, 2च दिवस झाले तुला जाऊन, तरी तो सैरभैर झाला. कशातच दोघांना कुठं पाठवलं असता आणि एवढे दिवस कॉल लागला नसता तर दुसऱ्याच दिवशी कसलाही विचार न करता तेथे आपण आहोत तेथे पोचला असता तो. नंदनी हसत बोलत होती. पूनम म्हणाली, तर नक्कीच झालं असतं वहिनी. पूनमही हसत बोलली. नंदनी म्हणाली, बरं पूनम, मी ठेवते आता कॉल. तू छान एन्जॉय कर पूर्ण केरळ आणि कॉल करत राहा, ओके? पूनम म्हणाली, ओके वहिनी, बाय. मी दादाला कॉल करते आता. Okay bye. Nandini call ठेवून तिच्या अभ्यासाला लागली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.